सिकंदराला एका फकीरानं सांगितलं होतं, हे सिकंदर, जर तू वाळवंटात रस्ता विसरलास आणि हरवलास, अशा वेळी तुला खूप तहान लागलेली आहे. कल्पना कर, अशा वेळी तुझी काय अवस्था असेल. त्या दयनीय बिकट परिस्थितीच्या प्रसंगी एक माणूस तुझ्याजवळ एक ग्लासभर पाणी घेऊन आला आणि म्हणाला की, हे सिकंदर, हे ग्लासभर पाणी मी तुला देतो, परंतु याची किंमत तुला मोजावी लागेल. तर तू या पाण्याची किंमत किती देशील? तेव्हा सिकंदर म्हणाला, जर वाळवंटात माझ्यावर ही वेळ आली तर कदाचित मी माझं अर्ध राज्य द्यायला तयार होईन. फकीर म्हणाला, अर्धे राज्य देऊन सुद्धा जर तो माणूस ग्लासभर पाणी द्यायला तयार नसेल, एवढं कमी मूल्य त्याला वाटत असेल, तर तू आणखी काय देऊ शकतोस? तेव्हा सिकंदर म्हणाला, कठीण वाळवंटात यापेक्षा दयनीय अवस्था जर माझ्यासमोर असेल तर मी माझं संपूर्ण राज्य देऊन टाकीन, परंतु मी माझे प्राण वाचवण्याचा प्रयत्न करीन. तेव्हा फकीर हसला आणि म्हणाला, सिकंदर, जर एक ग्लास पाण्यात तुझं संपूर्ण राज्य जाणार असेल तर हे राज्य कमविण्यासाठी तू तुझं संपूर्ण आयुष्य पणाला लावलंस. तुझी एवढी संपत्ती, एवढं राज्य वेळ आल्यावर एका ग्लासभर पाण्याची देखील भरपाई करू शकत नाही, त्याचं मूल्य निर्धारित करू शकत नाही. सिकंदर, याचं काय कारण असेल? फकीर पुढं बोलत होता, कारण एवढंच आहे, पाणी नसेल तर प्राण संकटात पडतील, जीवन संकटात पडेल. पाणी जर ईश्वराचं देणं आहे, सृष्टीचं धन आहे, त्यासमोर राज्य आणि राज्याची संपत्ती मूल्यहीन आहे. जीवनच नसेल, हा देहच नसेल तर हे राज्य, ही संपत्ती याचा काय उपयोग? ज्याला आपण मूल्यहीन समजतो ती वस्तू, ते घटक या सृष्टीतील अमूल्य घटक आहेत. मित्रांनो, जेव्हा स्वतःच्या अस्तित्वाचा प्रश्न येतो, आपल्या जीवन मरणाचा प्रश्न येतो, तेव्हा आपली संपत्ती किती जरी असली आणि आपण किती जरी श्रेष्ठ मोठे जरी असलो तरी तेव्हा आपल्याला आठवण होते ती आपल्याला प्राण देणाऱ्या, जीवन देणाऱ्या प्राणदात्या निसर्गदत्त ईश्वराची. कारण हा ईश्वर या सृष्टीमध्ये सामावलेला आहे आणि ज्या ईश्वराने ही सृष्टी निर्माण केली आहे त्या सृष्टीतील श्वास, पाणी, अन्न हे सगळे घटक आपल्याला महत्त्वाचे असतात. ते जर आपल्याला मिळाले तरच आपण इतर गोष्टी मिळवू शकतो आणि त्याचा उपभोग घेऊ शकतो. म्हणून हे पर्यावरण, हा निसर्ग अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो आपण जपला पाहिजे आणि त्याच्या संवर्धनासाठी आपण प्रत्येकानं पावलं उचलली पाहिजेत. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.